मंडळी, बऱ्याच दिवसांपासून आपण भेटलेलो नाही आहेत आणि आज सुंदर पाऊस पडतो आहे आणि म्हणून म्हटलं चला थोड्याशा पावसाच्या कविता ऐकूयात. कविता माझी कविता नाही, कोमल जगताप यांची कविता आहे. मला सोशल मीडियावर सापडली आणि म्हटलं चला सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या वातावरणाला अनुसरून एखादी कविता आवडल्या तर एक एक आणखीन वाढवूयात. जसे जशी मंडळी जॉईन होईल तशा तशा आपण कविता वाढवत जाऊयात. कोमल जगताप म्हणतात, नमली आहे सृष्टी, नमला सारा निसर्ग. नमली आहे सृष्टी, नमला आहे निसर्ग. शमली आहे धरती, शमला सारा सजीव प्रपंच. स्वागताला राजाच्या, स्वागताला राजाच्या वारा गातो आहे गाणे, मध्येच वीज कडाडते. स्वागताच्या राजाला, स्वागताला राजाच्या वारा गातो आहे गाणी, स्वागताला राजाच्या वारा गातो आहे गाणी, मध्येच वीज कडाडते, सांगण्या राजाची कहाणी. क्या बात आहे. खूप मस्त लिहिलेलं आहे कोमल जगताप यांनी. सजली आहे सृष्टी, सजला आहे सारा प्रपंच. सजली आहे सृष्टी, सजला आहे सारा प्रपंच. खेळ पाहण्या निसर्गाचा, खेळ पाहण्या निसर्गाचा, जमला सारा देह प्रपंच. जमली आहे सृष्टी, सजला आहे सारा प्रपंच. घेतो आहे विसावा, घेतो आहे विसावा, थकला तो तरुण पक्षी. घेतो आहे विसावा, थकला तो तरुण पक्षी. झुकवून झाडांची फांदी, घेतला विसावा आसऱ्यासाठी. लगबगली ही धरती, लगबगली ही धरती राजाच्या स्वागताला. लगबगली ही धरती राजाच्या स्वागताला. शमला तो वारा, पाहण्या दंग हा पर्जन्याचा. न्हाली ही सृष्टी, टवटविले ते झाड, हळूच प्रकाशाने वर काढली आहे मान. आज या निसर्गाने वेधले आहे साऱ्याचे लक्ष, असाही आहे म्हणून मिरवतो आहे शान. लांब आहे तो निळसर पक्षी, लवती आहे झाडाची फांदी. गातो आहे गाणं तो चतुर निळसर गोजिरा पक्षी. हिरवा तो पोपट मिठू मिठू करतो आहे, मीही आहे सांगुनी गर्जना करतो आहे.
कोकिळा आहे विसावली, थकली भागली ती दमली, राजाच्या स्वागताला तीही जमली. कुणास ठाऊक मागे राहिली, की कुणास ठाऊक मागे राहिली, अशा या सुंदर सौंदर्यानं अप्सरा आहे प्रकटली. रिपरिप रिपरिप करून साऱ्या सृष्टीवर बरसली, रिपरिप रिपरिप करून साऱ्या सृष्टीवर बरसली, नमली आहे सृष्टी, नमला सारा निसर्ग. तुम्हाला कविता कशी वाटली? आपण चॅट सुरू आहे, तुम्ही करू शकता. आणि माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित ऐकू आला का तेही मला कळू द्या, म्हणजे मलाही कळेल की आपण पुढे कंटिन्यू करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. खूप दिवसांनी खरं तर आज हे लाईव्ह करतोय आणि हे करण्याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की खूप दिवस तुमच्यासोबत जोडला नव्हतो. मी ना मागे स्पृहा जोशींची एक कविता त्यांनी एका ठिकाणी मांडली होती, ती मी मांडलेली, पण आत्ता मला ती आठवत नाहीये. शांता शेळकेंची एक सुंदर कवितेतल्या काही ओळी आहेत. आला पाऊस मातीच्या वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग, आभाळात आले काळे काळे ढग, आभाळात आले काळे काळे ढग, धारा कोसळल्या निवे तगमग, धुंद दरवळ धरणीच्या श्वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. शांता शेळकेंची ही कविता आहे. पुन्हा राकेश शिंदे खूप सुंदर लिहितात. पावसाच्या थेंबांनी अंगावर शहारे आणले, पावसाच्या थेंबांनी अंगावर शहारे आणले, पुन्हा आठवणींच्या जगात मला नेऊन टाकले. आठवताच साऱ्या जुन्या आठवणी, आठवताच साऱ्या जुन्या आठवणी, मन आलं पुन्हा माझं भरुनी. ठरवले आता नाही जगायचे, ठरवले आता नाही जगायचे भूतकाळाच्या जगात, पण वर्तमान अडकून बसला अजूनही त्याच्या जाळ्यात. आज आहे पाऊस नव्या आठवणींचा पुन्हा, आज आहे पाऊस नव्या आठवणींचा पुन्हा, तरी डोळ्यात साठून बसला पाऊस मात्र जुना, तरी डोळ्यात साठून बसला पाऊस मात्र जुनाच. कविता आवडत असेल तर तुम्ही प्लीज रिप्लाय द्या, म्हणजे मला कळेल तुम्हाला पाऊस कविता आवडतायत की नाही. <coughs> <coughs> खरं तर हा आज खूप दिवसांनी केलेला प्रयत्न आहे आणि जर हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर आपण कंटिन्यू करू. आज करू, उद्या करू, नंतर पण करू. पण तुम्हाला आवडते की नाही हे मला कळलं पाहिजे, तर मग कंटिन्यू करायला अर्थ आहे, नाही का? तुम्हालाही तुमची कविता एखादी ऐकवायची असेल तर तीही सांगा मला. खरं तर गंमत अशी आहे, मी आज लाईव्ह करण्यापाठीमागचं कारण एकच होतं की माझे दादा मकरंद सखाराम सावंत यांची ना एक कविता होती उंबरा, ती मला आज वाचायची होती, पण आता ती मला आठवत नाही आणि सापडत सुद्धा नाही. पण मी नक्की ती कविता रेकॉर्ड करेन. आपल्या Marathi Kavita जे आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे त्या प्लेलिस्टवर नक्की मी अपलोड करेन. पहिला पाऊस, खूप माणसांच्या आयुष्यात पहिला पाऊस, त्याच्या स्मृती असंख्य प्रीती देणाऱ्या आहेत. पहिला पाऊस म्हटला की आपल्याला माहिती आहे त्याचा, त्या मातीचा दरवळणारा सुगंध. कपिल राऊत म्हणतात, पहिला पाऊस आणि मातीचा हा सुगंध, पहिला पाऊस आणि मातीचा हा सुगंध, मनमोहून निघावं त्यात होऊन बेधुंद. सरी सरसरत स्वच्छंदी बरसल्या, सरी सरसरत स्वच्छंदी बरसल्या, थोडी थोडा गाराही खाली उतरल्या. तो गारवा जाणवावा, तो गारवा जाणवावा वाऱ्याचा, त्यात सोबतीला फवारा पावसाचा. ओले चिंब ओठ, ओले चिंब ओठ झाले स्पर्श हा त्याचा नैनी होता. आनंद मजला सांगावे किती, पहिला पाऊस जमिनीवर येता, पहिला पाऊस जमिनीवर येता. ही कपिल राऊत यांची कविता पावसाच्या संदर्भात. तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लिंक शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मंडळींना देखील पावसाच्या कविता ऐकवा. पहिला तुफान पाऊस आणि तुझी आठवण, पहिला तुफान पाऊस आणि तुझी आठवण, एकाच छत्रीत कणीस खात मनसोक्त आनंद. समुद्रकाठी जाऊन येणाऱ्या गार वाऱ्याचा स्पर्श, तुझ्या जवळ असण्याने येणारी शिरशिरी. दीपाली नाफडे म्हणतात, पावसाच्या बाबतीत म्हणजे पाऊस कुणाला नको असतो, पाऊस प्रत्येकाला हवा असतो. पहिल्या पहिल्या पावसात शिवार दरवळतं नव्या सुगंधात, पहिल्या पहिल्या पावसात शिवार दरवळतं सुगंधात, हिरवगार एक स्वप्न उभारी घेतं धरतीच्या मनात. हा पाऊस आणि या पावसाच्या कविता तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच आवडणाऱ्या, आठवणीत राहणाऱ्या, सदा स्मरणीय राहणाऱ्या असतात. अमेय कुलकर्णी म्हणतात, पाऊस असा रुणझुणता पैंजणे सखीची स्मरली, पाऊस असा रुणझुणता पैंजणे सखीची स्मरली, पाऊल भिजत जाताना चाहूल विरत गेली. <clears throat> ओले त्याने दरवळलेले अस्वस्थ फुलांचे घोस, ओले त्याने दरवळले अस्वस्थ फुलांचे घोस, ओलांडून आला सुगंध निस्तब्ध मनाची वेस. पाऊस पाऊस सोहळा झाला, पाऊस सोहळा झाला, पाऊस सोहळा झाला कोसळत्या आठवणींचा, कधी उधाणता आणि केव्हा थेंबाच्या संथ लयीचा. नभ नको नको म्हणताना पाऊस कशाने आला, नभ नको नको म्हणताना पाऊस कशाने आला, गात्रातून स्वच्छंदी आणि अंतरात घुसमटलेला. संदीप खरेंची ही कविता आहे. म्हणजे संदीप खरे, पाऊस, कविता हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि आनंद देणार आहे. आज मी ठरवलंय अगदी रिमझिम सुरू असलेला हा पाऊस आणि या पावसातल्या कविता ऐकवण्याचा हा प्रयत्न आहे. आमच्या वहिनी जॉईन झालेल्या आहेत, दिव्या पतंगराव, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तू पाठवलेला पाऊस मिळाला, वारे भरारा बावरे भुरभुर वाहू लागले. कविता आहे तू पाठवलेला पाऊस मिळाला. शैलेश इंदळे इंदळेकरांची कविता आहे. तू पाठवलेला पाऊस मिळाला, वारे भरारा बाबरे भुरभुर वाहू लागले, काळ्या ढगांनी लेऊनी आभाळ मग झाकोळले, मी गंध ओल्या मातीचा हुंगून अवचित ताडले, हे थेंब तू सखेच ग, हे थेंब तू सखेच ग गावात माझ्या धाडले, थोडे जरी कितीदा तुला जेव्हा कधी लाभले, चतकोर सुख माझ्याकरिता वेगळे तू काढले, तू पाठवलेला पाऊस मिळाला. पावसाच्या बाबतीत कोण कशी कविता, कोण कशी कल्पना करेल काही सांगता येत नाही. पहिल्या पावसाची मगाशी आपण कविता करत होतो, पहिल्या पावसाबद्दल आपण बोलत होतो. सारिका नावाच्या कवयित्री म्हणतात, आता ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते, आता ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते, हा तोच तो पहिला पाऊस. आता ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते, हा तोच तो पहिला पाऊस. बसली होते न्याहाळत खिडकी बाहेरील दृश्य, बसली होते खिडकी बाहेरील न्याहाळत ते दृश्य, क्षणातच अंधार झाला, डोळेही भानावले, पक्षी ओरडू लागले, विजांचा कडकडाट झाला, पक्षी ओरडू लागले, विजांचा कडकडाट झाला आणि हळूच एक थेंब गालाला स्पर्श करून गेला. आई ओरडली, आई ओरडली, अगं बंद कर ती खिडकी, पण माझे लक्ष होते फक्त त्या पावसाकडे. आई ओरडली, अगं बंद कर ती खिडकी, पण माझं लक्ष होतं त्या पावसाकडे. पक्षी आसरा शोधू लागलेले, पक्षी आसरा शोधू लागलेले, मुलीही नाचू लागली आणि त्या पावसाने हळूहळू हिरवे गालिचे पसरविले.
सुगंध तो मातीचा सगळीकडे दरवळू लागला. सुगंध तो मातीचा सगळीकडे दरवळू लागला. पक्ष्यांची किलबिल कानाडी कानाशी गुणगुणू लागली. भिजूनी त्या पावसात मन ओले चिंब झाले. भिजूनी त्या पावसात मन ओले चिंब झाले. भिजूनी त्या पावसात मन ओले चिंब झाले. होती जी हौस एक पूर्ण करून गेले. पहिला पाऊस आला ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते. पहिला पाऊस आला ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते. हा तोच तो पहिला पाऊस. पाऊस आणि पावसाच्या कविता, या कवितेबद्दल अनेक जण बोलत असतात आणि या बोलता बोलता काही पावसाच्या ओळी होतात, शब्दांचे सर होतात, त्या सरी बरसू लागतात. मला त्यातला तुझा एक स्वर होऊ दे. एक सिद्धेश मेघराज नावाचा कवी म्हणतो, मला त्यातला तुझा एक स्वर होऊ दे, मला त्यातला तुझा एक स्वर होऊ दे, स्पर्शाचा शहारा बनून नखशिखांत भिजून तुझा पाऊस म्हणू दे. <laughs> क्या बात है, क्या बात. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही हे कल कळत नाहीये मला. हम्म? ऋतू हिरवा ऋतू बरवा पाचूचा वणी रुचवा, युग विरही हृदयांवर सरसरतो मधु शिरवा. ऋतू हिरवा भिजुनी उन्हे चमचमती क्षण दीपती क्षण लपती, नितळ निळ्या अवकाशी मधुगंधी तरल हवा. शांता शेळकेंची ही कविता आहे. तुम्हाला एखादा कवीची कविता आवडत असेल आणि ती कविता जर तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला कवीचं नाव अवश्य सांगा किंवा कविता सांगा, मी तुम्हाला ती ऐकवण्याचा प्रयत्न करतो जर मला ती सापडली तर. पाऊस म्हटलं ना की बऱ्याच वेळेला लोकांना प्रेम, प्रेमाच्या कविता बरंच काही आठवतं. पण ना हा निसर्ग तुम्हा आम्हाला इतकं भरभरून देतो, म्हणजे बघा ना, बरंच काही बरंच काही देऊन जातो. आपण मागायच्याही आधी पाऊस देऊन जातो, सांडून जातो धुवाधार. पाऊस देऊन जातो बरंच काही, सांडून जातो धुवाधार. आसुसलेलं थबकलेलं बरंच काही मोकळं मोकळं करून जातो. स्पृहा जोशींची कविता आहे, मागाशी ती मला आठवत नव्हती. पाऊस सांगत नाही त्याच्या मनातल्या यायच्या आधी, पाऊस सांगत नाही त्याच्या मनातलं यायच्या आधी, सारं काही शहाण्यासारखं समजून घेत हवं तेव्हा हवा तसा आपल्यासाठीच भरून येतो. निवळ शंख पाणी एक थेंब दोन थेंब आभाळभर रांगचरा.
निवळ शंख पाणी, एक थेंब दोन थेंब, आभाळभर पाणीच पाणी, रांगच रांग. पुन्हा थेंब त्यात पाऊस, पुन्हा थेंब त्यात पाऊस नितळ नितळ करत जातो. पुन्हा थेंब त्यात पाऊस नितळ नितळ करत जातो. बरंच काही आपण मागायच्याही आधी पाऊस देऊन जातो. आसुसलेलं थबकलेलं बरंच काही मोकळं मोकळं करून जातो. पाऊस बरंच काही आपण मागायच्या आधी देऊन जातो. पावसाच्या बाबतीत अशा अनेक पाऊस आवडतो, आवडता पाऊस आवडतो. कधी जुलैचा पाऊस आवडतो, कधी ऑगस्टचा आवडतो, कधी जूनचा आवडतो, त्याची सुरुवात आवडते, कधी शेवट सुद्धा आवडतो. प्रत्येकाच्या भावना वेगळ्या आहेत, प्रत्येकाचा पाऊस वेगळा आहे, प्रत्येकाच्या आठवणी वेगळ्या आहेत. एक कविता या आठवणींशी संबंधित, आवडता पाऊस. मनाला हुरहुर लावून देणारा तो पाऊस, कुणाची तरी आठवण करून देणारा तो पाऊस. मनाला हुरहुर करून लावणारा तो पाऊस, कुणाची तरी आठवण करून देणारा तो पाऊस, हळूच अलगद भिजवणारा तो पाऊस, हळूच अलगद भिजवणारा तो पाऊस, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारा तो पाऊस. कधी कधी धोधो, कधी कधी धोधो तर कधी रिमझिम पडणारा तो पाऊस, कधी कधी धोधो तर कधी रिमझिम पडणारा तो पाऊस, स्वप्नांच्या गावात घेऊन जाणारा तो पाऊस, आवडता पाऊस. तुझ्या माझ्या तुझ्या माझ्या आठवणीत रमणारा तो पाऊस, चिंब चिंब भिजवून हरवून टाकणारा तो पाऊस, अबोल असला तरी खूप काही बोलून जाणारा तो पाऊस, अबोल असला तरी खूप काही बोलून जाणारा तो पाऊस, मातीला भिजवून मातीला भिजवून सुगंध देणारा तो पाऊस, भान हरवून टाकणारा तो पाऊस, भान हरवून टाकणारा तो पाऊस, हवा हवासा वाटणारा तो पाऊस. पाऊस, पावसाच्या कविता आणि खूप गंमत आहे. म्हणजे मला वाटतं त्या कवितेशिवाय, त्या गाण्याशिवाय आणि त्या गाण्यानं आपली संस्कृती अधोरेखित करावी. इथे ऐकणाऱ्या किंवा जे नंतर ऐकणार असतील अशा सर्वच लोकांसाठी खूप महत्त्वाची आणि खूप नॉस्टॅल्जिक व्हायला लावणारी ही कविता आहे. तर कविता ऐका. एरे एरे पावसा तुला देतो पैसा. आणि आता तुम्ही माझ्यासोबत सगळे गुणगुणायला लागाल खरं तर. येरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. एग एग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले क्या बात आहे. तर म्हणजे या कवितेशिवाय किंवा या गाण्याशिवाय आपला पावसाळा सुरूच होऊ शकत नाही आणि या पावसाच्या या कवितेशिवाय पावसाच्या कविता ना अर्थच राहू शकत नाही, कारण बडबड गीतं लहानपणीच्या आठवणींचा खूप मोठा शृंखला या कवितेसोबत जोडला गेलेला आहे. रिमझिम पावसाची सर. कधीतरी एखाद्या रस्त्याच्या बाजूला आपण बसलेलो असतो आणि अचानक ती सर येते. कधी ती हवी हवीशी वाटते, कधी ती नको नकोशी वाटते. पण या पावसासोबत कायम चांगल्याच आठवणी आपल्या स्मरणात राहतात. संतोष भरणुके म्हणतात, रिमझिम पावसाची सर, रिमझिम पावसाची सर मला भिजवून गेली, रिमझिम पावसाची सर मला भिजवून गेली, सखे तुझ्या चेहऱ्याची मज आठवण झाली. रिमझिम पावसाची सर मला भिजवून गेली, सखे तुझ्या चेहऱ्याची मज आठवण झाली. या गार गार वाऱ्याने, या गार गार वाऱ्याने कशी कहर केली, सखे तुझ्या चेहऱ्याची मज आठवण झाली. <laughs> हिरवे हिरवे गार झाले सारे माळरान, हिरवे हिरवे गार झाले सारे माळरान, पावसात भिजूनी मीही झालो बेभान. संगतू असावी ही, संगतू असावी ही जाण मला झाली, संगत तू असावी ही जाण मला झाली, सखे तुझ्या चेहऱ्याची मज आठवण झाली. तुझ्या रूपापरी दिसे सारा हा नजारा. ही सृष्टी, हे सौंदर्य निसर्गानं बहाल केलेलं आपण पाहतो आणि हिरवगार शाल पांघरलेली ही सृष्टी पाहिल्यानंतर हा नजारा आनंद देणार आहे. तुझ्या रूपापरी दिसे, तुझ्या रूपापरी दिसे सारा हा नजारा, पाखरू हे मन झाले परी मिळेना सहारा. झिलमिल त्या पाण्यात, झिलमिल त्या पाण्यात दिसे तुझीच सावली, सखे तुझ्या चेहऱ्याची मज आठवण झाली. क्या बात है. हा हा हा. एक काळ होता, म्हणजे आता बघा, जेव्हा आपल्याकडे YouTube नव्हतं किंवा बटनांची मोबाईलची दुनिया होती आणि त्यावेळेला आपण काही थंबनेल्स डाउनलोड करायचो, वाचायचो, मोबाईलमध्ये संग्रही ठेवायचो. त्यामध्ये काही छोट्या छोट्या ओळी असायच्या आणि त्या ओळींमध्ये असायच्या कविता. मी आजपासून खरं तर विचार करतोय की रोज चार वाजता किंवा पाच वाजता तुमच्यासाठी थोडा वेळ कविता किंवा महाराजांच्या आयुष्यातले काही प्रसंग हे आपण थोडा वेळ का होईना पण रोज चर्चा करूयात, जेणेकरून कधी कधी काय होतं, एडिटिंगच्या लागणाऱ्या विलंबाला तुमच्यापर्यंत काही कंटेंट द्यायला मला शक्य होत नाही आणि जर लाईव्हच्या माध्यमातून आपण रोज प्रत्यक्षात भेटू लागलो तर मला वाटतं तुम्ही चांगलं प्रतिसाद द्या. या कवितेनं आपण थांबूयात.
तो चिंब तीही चिंब, तो चिंब तीही चिंब, दोघांच्या नजरेत प्रेम प्रतिबिंब. ती चिंब तोही चिंब, दोघांच्या नजरेत प्रेम प्रतिबिंब. ओला थेंब ओली सर, ओला थेंब ओली सर, प्रीतीची रात्र मिठीतला बहर. ढगांचे बाण विजेची तीर, ढगांचे बाण विजेचे तीर, ओठांवर ओठ आणि श्वासही अधीर. मनाचा सांगावा, मनाचा सांगावा शब्दात सांधावा, मनाचा सांगावा शब्दात सांधावा, प्रेमाचा पाऊस कधी न थांबावा. प्रेमाचा पाऊस. खरं तर खूप दिवसांनी हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आणि मला कल्पना आहे की तुम्ही या व्हिडिओला तितकंच प्रेम द्याल जे आतापर्यंतच्या आपल्या व्हिडिओजला दिलेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जर आपण आजपासून, जसं आज सुरू केलं लाईव्ह, रोज संध्याकाळी पाच वाजता आपण एक अर्धा तासाचा लाईव्ह आपण रोज घेत जाऊयात आणि आपण एक जनरल डिस्कशन करून त्याच्यावर वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत जाऊयात आणि जेणेकरून आपल्याला या कविता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातले काही माहिती, खरं तर इंस्टाग्राम किंवा या सगळ्या गोष्टीकडे जो काही आपला दृष्टिकोन आहे त्याच्या पलीकडे जाऊन आपण थोडंसं माहितीपर जाणून घेत जाऊयात. खरं तर प्रेमाच्या पाऊस या कवितेनं शेवट करणार होतो, पण भिजलेला पाऊस कवितांच्या मध्ये तुम्ही भिजून जा, आतापर्यंत इथपर्यंत आलातच तर. आणि थांबतो. कवी कोण आहे माहीत नाही, मनाचा मालक म्हणून त्यांनी लिहिलंय. भिजू नकोस म्हणून त्याला कोणी सांगायला राहिले नाही, भिजू नकोस म्हणून त्याला कोणी सांगावया न राहिले, काल पडत्या पावसात मी पावसात पाहिले. क्या बात. भिजू नकोस, भिजू नकोस म्हणून त्याला कोणी सांगावया न राहिले, काल पडत्या पावसात मी पावसात पाहिले. भिजल्या पावसाला मी पुसता झालो काही, भिजल्या पावसाला मी पुसता झालो काही, पाऊस म्हणाला भिजलो कारण मजला छत्री नाही. त्याची तरी व्यथा कोणी मांडायची. मी पावसाला खडसावले तुला भिजण्याची काय हौस आहे, मी पावसाला खडसावले तुला भिजण्याची काय हौस आहे, पाऊस म्हणाला चालायचंच पावसाचे दिवस आहेत. <laughs> भिजता भिजता पावसाचा देहात हुडहुड झाली, भिजता भिजता पावसाच्या देहात हुडहुडी झाली, भूषण निमसे हाय. भिजता भिजता पावसाच्या देहात हुडहुडी भरली, भिजणं अतीत झाल्यावर आडुशाला दडी मारली. अर्ध ओले कुणी तिथे आले, अर्ध ओले तिथे कुणी आले, कोण जाणे कसे झाले, शिव्या ऐकताना आडोशाला पावसाचे हसे झाले. <laughs> चिंब भिजला पाऊस तिथून निघूनही गेला, चिंब भिजला पाऊस तिथून निघूनही गेला, पण होते तसेच कोरडे राहिले अखेर त्याचे मन. होते तसेच कोरडे राहिले अखेर त्याचे मन. भिजलेला पाऊस, भिजलेला पाऊस. ओ my God. Bhushan दादा, खूप खूप thank you. आणि आपण शहापूर मुरबाड बोलीभाषा मराठी मुलखाची एक स्पेशल एपिसोड करतो. त्यामध्ये आपण शहापूर आणि मुरबाडच्या बोलीभाषेच्या संदर्भात जुने शब्द, वाक्य, वाक्प्रचार, म्हणी आणि <clears throat> Marathi भाषेसाठी काम करणाऱ्या अनेक सारस्वतांच्या सुपुत्रांकडून आपण आपल्या शहापूर मुरबाडच्या बोलीभाषेच्या वृद्धीसाठी, तिच्या विकासासाठी काम करतो आहोत. तुम्ही गिरीश कंटेंची मुलाखत पाहू शकता, तुम्ही विलास डोंगरे सरांची मुलाखत पाहू शकता, विवा यशवंतरावांची मुलाखत पाहू शकता, ज्यामध्ये वेगवेगळ्या समाजातल्या व्यक्तिमत्वांची आपण मुलाखत घेऊन त्यामध्ये आपण आपल्या शहापूर मुरबाड बोलीभाषेचा कशा पद्धतीनं विकास करू शकतो, वाढ करू शकतो, यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील मराठा घराण्यांचा इतिहास या माध्यमातून विविध घराण्यांच्या इतिहासावर प्रकाशझोत टाकण्यासाठी आपण काम करतो आहोत. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांच्या संदर्भातील आपल्या परिसरातील ठाणे जिल्ह्याच्या उत्तर कोकणातील काही परिसरातील गडकिल्ले आहेत, त्यांच्या संदर्भातल्या काही व्हिडिओज आहेत, त्यासुद्धा आपण पाहू शकता. आणि मी आशा करतो की पुन्हा उद्या ठीक पाच वाजता सायंकाळी आपण हा लाईव्ह सुरू करू. कविता, गप्पा आणि चर्चा अशा प्रकारचा हा आपला व्हिडिओचा भाग असेल. आणि उद्या जर आपली संख्या वाढली तर आपण याला सातत्यानं पुढे नेऊ, जेणेकरून आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करू शकू. तोपर्यंत thank you आणि आजचे सेमीफायनल पाहायला विसरू नका. जय Shivray.
Sir, may I come in?
May I come in म्हणायचं ये.
Sir.